ॲक्सिडेंट, अपघात हा शब्दाबरोबरच आपल्याला एक भीती निर्माण होत असते, पण याची व्याख्या जर करायला गेलो तर ती थोडी अवघडच आहे. पण अनेक नैसर्गिक समस्या सुद्धा अपघातात मोडत असतात. GM न्यूजमध्ये मी नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या भारतातील जे काही मृत्यूचा दर आहे त्यामध्ये 10% जे अपघात घडत असतात किंवा 10% मृत्यूची संख्या ही अपघातांमुळेच होत असते. पण नेमकं अपघाताला आळा आपण कशा प्रकारे घालू शकतो, जर अपघात झालाच तर आपण त्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण अवलंबल्या पाहिजे. आणि अलीकडे आपण बघतो आहे की अनेक दुखणे आपल्या मागे लागलेले आहेत. जेवढं सायन्स पुढे जातंय, विज्ञान पुढे जातंय, तेवढंच आपलं शरीर सुद्धा निरोगी व्हायला पाहिजे किंवा आपल्या शरीराने सुद्धा आपल्याला तेवढीच साथ द्यायला पाहिजे, किंबहुना शरीरही तेवढंच ॲडव्हान्स झालं पाहिजे. याच दृष्टिकोनातून कुठल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपण ज्या आपल्या लाईफमध्ये चेंजेस करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण मार्गदर्शन मिळवणार आहोत, ते म्हणजे डॉक्टर गावंडे यांच्याकडनं. आज मी आलेली आहे डॉक्टर गावंडे यांच्या ऑर्थोपेडिक आणि ॲक्सिडेंट सेंटर. गेली 5 वर्ष झाली आहेत या सेंटरला आणि या सेंटरमधनं जे काही अपघात होतात किंवा मग ज्या छोट्या छोट्या गोष्टी, मणक्यांचे आजार किंवा यासारखे अनेक जे काही गंभीर आजार आहेत त्या आजारांवरती ट्रीटमेंट या डॉक्टर गावंडे यांच्या गावंडे ऑर्थोपेडिक आणि ॲक्सिडेंट सेंटरला उपलब्ध आहेत.
तर अधिक चर्चा आपण डॉक्टर गावंडे यांच्यासोबत करणारच आहोत. डॉ. सुयश गावंडे सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या GM न्यूजमध्ये.
नमस्कार.
जसं आता 5 वर्ष झाली आहेत आपल्याला सेवा देत असताना अमरावतीमध्ये.
हो हो. हो.
सर, ही 5 वर्ष कशी गेलीत किंवा या 5 वर्षांचा जो इतिहास होता, मुळात ही 5 वर्षांची जी सुरुवात होती ती कशी एकंदरीत झालेली आहे ती आम्हाला ऐकायला आवडेल.
ओके. माझी सुरुवात ही झाली आपल्या अमरावतीमध्ये नोव्हेंबर 2020 पासनं.
बरं.
त्याच्या अगोदर मी मुंबई, गुवाहाटी, पुणे, अकोला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कार्यरत होतो.
बरं.
त्यानंतर एक असं वाटलं की आपली जी सुरुवात झाली, आपला जो जन्म झालाय तो अमरावतीला झाला आहे, तर मग आपण आपल्या लोकांनाच का सेवा नाही द्यायची?
बिलकुल बिलकुल.
तर त्यामागचा एक हेतू होता, जिथून आपली सुरुवात झाली, ज्या शहराने आपल्याला सगळं काही दिलं, लहानाचं मोठं केलं, डॉक्टर केलं, ऑर्थोपेडिक सर्जन केलं, तर अशा शहरामधल्या तिथल्या गोरगरीब लोकांना आपण सेवा देणं फार महत्वाचं आहे.
सेवा द्यायची. बिलकुल. म्हणजे
तेव्हा मग माझी सुरुवात झाली 2020 नोव्हेंबर. आणि आपल्याला माहित आहे की 2020, 21, 22 हा कोविडचा काळ होता. फार जास्त म्हणजे ऑर्थोपेडिकपेक्षा कोविडचे पेशंट सगळे फार खूप जास्त प्रमाणात होते.
जास्त बघायला मिळालेले होते तेव्हा.
त्याच्यामुळे काय होतं, अशा वेळेस जर ऑर्थोपेडिक ॲक्सिडेंट झाले, कोणाला अपघात झाला, कोणाला अजून काही झालं, अशा वेळेस कोविडमुळे सर्जरीज करणं हे फार डिफिकल्ट होतं. फार डिफिकल्ट होतं. त्याचे वेगवेगळे प्रोटोकॉल्स होते, बऱ्याचशा गोष्टी होत्या. सामान्य माणूस हा ऑर्थोपेडिक सर्जनकडे पोहोचणं आणि ऑपरेशन होणं हे फार त्यावेळेस डिफिकल्ट, फार कठीण गोष्ट होती.
ती कठीण गोष्ट होती तेव्हा.
आणि अशा कठीण काळापासून आमची सुरुवात झाली.
<laughs> बिलकुल.
<laughs>
आणि जी कठीण काळापासून आपण संघर्ष केलेला आहे किंवा मग त्याचंच महत्व हे पुढे आपल्याला असतं ना.
हा, महत्व, हा महत्व
म्हणजे आता तुम्ही जसं बोललेला आहात की आपल्या लोकांना आपली सेवा देता यावी किंवा जिथे आपण लहानाचं मोठं झालो, ज्या मातीतून आपण एवढे मोठे झालेलो आहेत त्याच लोकांना आपण सेवा द्यावी, हा एक उद्देश होता.
यावे, मोठं झालो. एक्झॅक्टली.
सर, काय काय ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलला केली जाते ऑर्थोपेडिकशी रिलेटेड?
आपल्या हॉस्पिटलमध्ये गावंडे ऑर्थोपेडिक ॲक्सिडेंट सेंटरमध्ये अपघात म्हणजे ॲक्सिडेंट्स मध्ये कोणत्याही प्रकारचे अपघात असो, हाताचे फ्रॅक्चर असो, पायाचे फ्रॅक्चर, स्पाईनचे असो, एनी फ्रॅक्चर्स, कोणतेही फ्रॅक्चर असो, त्याचं प्राथमिकरित्या सगळे सगळे इलाज आणि त्यानंतर डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे जी फायनल ट्रीटमेंट असते ती आपल्या इथे अत्याधुनिक जे उपचार पद्धती, ॲडव्हान्स पद्धतीने केल्या जाते.
बिलकुल. बरं. ऍडव्हान्स पद्धतीने. बर.
त्यानंतर दुसरे जे असतं joint replacement surgeries.
Okay.
Joint replacement म्हणजे सांधा प्रत्यारोपण.
बरं.
सांध्या प्रत्यारोपणात 2-3 जॉईंट्स कॉमनली होतात. मेन जॉईंट जे असतात ते असतात गुडघ्याचं सांध्यारोपण आणि हिप जॉईंट म्हणजे खुबा म्हणतो आपण, यांचे सुद्धा आपल्या इथे नेहमी रुटीनली ऑपरेशन होतात.
बिलकुल. बिलकुल बिलकुल. बरोबर. सर, आता 24 तास अद्ययावत सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहे का मग?
हो, अद्याप 24 सुविधा आपल्याकडे उपलब्ध असते.
बरं. तर कुठलाही जर ऍक्सिडेंट सांगून येत नाही किंवा मग जी अपघाताची जी घटना असते ती नैसर्गिकरित्या होत असते, कुठलीही ध्यानीमनी आपल्या नसताना हा अपघात घडत असतो आणि त्याशी रिलेटेड सुद्धा सुविधा डॉक्टर गावंडे यांच्या गावंडे ऑर्थोपेडिक आणि ॲक्सिडेंट सेंटरला उपलब्ध आहे.
हो हो, नसतं.
सर, मला सांगायला लागता जे काही ॲडव्हान्स गोष्टी आलेल्या आहेत मार्केटमध्ये किंवा मग सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, मी जसं सुरुवातीला सांगितलंय, तर या ॲडव्हान्स गोष्टी काय काय आपल्या इथे उपलब्ध आहेत किंवा सुविधा आपल्या इथे नेमक्या काय काय आहेत, मशिनरीज आपल्या इथे काय काय आहेत?
आपल्या इथे अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, जे मॉड्युलर ओटी आपण जे म्हणतो, हे याची सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहे. त्यानंतर जे ऑपरेशन थिएटरमध्ये लागणारे जे आम्ही सियाम मशीन जे म्हणतो, सियाम मशीन म्हणजे हे ऑपरेशन करताना ऑपरेशन करताना ऑपरेशन हे मोर प्रिसाइजली होण्याकरता, अत्यंत प्रिसाइजली म्हणजे एकदम अचूकपणे होण्याकरता जे एक्सरे टाईप एक मशीन असते, ती ऑपरेशन थिएटरमध्ये आपण यूज करतो. ती एक हाय ॲडव्हान्स लेवलची मशीन आपल्या इथे उपलब्ध आहे. त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण रॉड टाकतो किंवा प्लेट टाकतो, हे प्रॉपरली त्या हाडावर बसतात, व्यवस्थित बसतात आणि पेशंटला प्रॉपरली इलाज मिळतो. आणि सर्जरीचं ॲक्युरसी खूप जास्त प्रमाणात वाढते.
बिलकुल, पण अलीकडे सर
त्यानंतर ऑर्थोस्कोपी झालाय. ऑर्थोस्कोपी म्हणजे कॅमेराने सर्जरी आणि कॅमेरा सर्जरी ही कशी असते, ही पूर्ण ओपन न करता, म्हणजे चिरफाड न करता, त्याला आम्ही की होल सर्जरी म्हणतो आमच्यामध्ये. की होल म्हणजे एक छोटं छिद्र करून एक किंवा दोन टाक्यांची सर्जरी.
अतिशय कमी जागेमध्ये.
अतिशय कमी जागेमध्ये. त्याचा फायदे असे असतात की पेशंटला रक्तस्राव होत नाही. जे आपली जे मांस म्हटल्यापेक्षा जे स्नायू जे असतात, स्नायूंना इजा कमी होते. आणि पेशंटची रिकव्हरी ही खूप लवकर होते. त्यामुळे पेशंटला ब्लड लॉस होत नाही.
बिलकुल, ते जास्त महत्वाचं असतं, कारण त्याच्यामध्येच पेशंट हा हताश होऊन जात असतो.
आता
तर जे कमी जागेमध्ये किंवा मग कमी वेळामध्ये, सर, किती वेळामध्ये, किती कालावधी लागतो या ऑपरेशनला आणि किती वेळामध्ये पेशंटची लगेच सूट?
आता फॉर एक्झाम्पल आपण जॉईंट रिप्लेसमेंट घेतलं, म्हणजे सांधा प्रत्यारोपण. जर गुडघा सांधारोपण केला किंवा खुबा प्रत्यारोपण केला, समजा सकाळी मी ऑपरेशन केलं, तर मी त्याच दिवशी संध्याकाळी पेशंटला चालवतो. म्हणजे इमिजिएटली तो त्याच दिवशी 8 तासानंतर एकदा त्याचा ॲनेस्थिशिया म्हणजे भुलीचं इफेक्ट उतरला की पेशंट इमिजिएटली आपण मोबिलाइज करतो. म्हणजे मी आज सकाळी जर समजा ऑपरेशन केलं, समजा खुबा रिप्लेस म्हणजे हिप जॉईंट रिप्लेसमेंट केली, तर तो 8 तासानंतर संध्याकाळी तो चालायला लागतो.
अरे वा, म्हणजे अवघ्या कमी वेळामध्ये लगेच संध्याकाळीच तो पेशंट चालायला लागतो.
नाही. कमी वेळामध्ये. संध्याकाळी चालायला लागतो.
बिलकुल. सर, आता मला हे ऐकायचं आहे की एवढं सगळं तुम्ही शिकून आलेला आहात, वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रॅक्टिस सुद्धा केली आहे, तर ती प्रॅक्टिस आपण कुठे केलेली आहे आणि तुमचं जे स्पेशालिटी आहे, जे एज्युकेशन आहे, ते कुठनं झालंय, तेही मला ऐकायला आवडेल.
सुरुवात माझं 12वी पर्यंत शिक्षण अमरावतीलाच झालं. 12वी नंतर माझं ग्रॅज्युएशन म्हणजे एमबीबीएस असतं, ते आपलं डॉक्टर भाऊसाहेब उपाख्य पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज इथे झालं एमबीबीएस. त्यानंतर माझं डीएनबी हे गुवाहाटीला झालं आणि डी ऑर्थो माझं मुंबईला झालेलं आहे. त्यानंतर नवीन नवीन एक्सपिरियन्स घेण्यासाठी मी मुंबईला केलं, दिल्लीला केलं, गुवाहाटी, पुणे, पुण्याला मी 3 वर्ष होतो. त्यानंतर अकोला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या ठिकाणी सुद्धा मी कार्यरत होतो.
बिलकुल. सर, आता वेगवेगळ्या सर्जरी झालेल्या आहेत, जसं आपण ऐकलेलं आहे, आता मार्केटमध्ये पण नवीन नवीन काही सर्जरी ऐकलेल्या आहे, त्यामध्ये एक ट्रॉमा सर्जरी म्हणते हे पण आम्ही ऐकलंय. तर ट्रॉमामध्ये नेमकं काय होतं, काय आहे ट्रॉमा?
एक्झॅक्टली, ट्रॉमा ना हा एक मेडिकल वर्ड आहे. सामान्य माणसाला थोडं समजणं कठीण राहतं, अवघड असतो.
अवघड आहे.
ट्रॉमा म्हणजे कोणत्याही प्रकारचा अपघात. ज्याला आपण साध्या भाषेत ॲक्सिडेंट म्हणतो. आणि ट्रॉमा म्हणजे इंजुरी किंवा अपघात. तर मेडिकल लँग्वेजमध्ये आम्ही त्यांना ट्रॉमा म्हणतो, पण सामान्य भाषेसाठी पेशंटसाठी म्हणजे एक अपघात. आणि अपघात झाल्यानंतर पेशंटला मी जी मेन होतो ते म्हणजे हाडांचे फ्रॅक्चर्स. मग एक जनरल म्हणून ट्रॉमा म्हणजे फ्रॅक्चर्स तुम्ही कन्सिडर करू शकता.
तर सर, आता जर अपघात झालाच एखाद्या वेळेला, जसं मी सुरुवातीला सांगितलं, कुठलाही अपघात हा सांगून होत नाही.
होत नाही.
आपल्या ध्यानीमनी पण नसताना आपलं एकदम अपघात घडतात आणि कधी कधी मृत्यू सुद्धा होऊन जातो.
हो हो हो
तर एखाद्या वेळेला अपघात झालाच तर काय काळजी घ्यायला पाहिजे, ज्यानंतर पेशंटने जर आपला त्यांना हातांचं फ्रॅक्चर झालं किंवा मग पायांचं फ्रॅक्चर झालं, त्यानंतर कुठल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पेशंटने अवलंबल्या पाहिजे किंवा घरच्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे?
बऱ्याचदा काय असतं, अपघात सांगून होत नाही आणि बऱ्याचदा कधी हायवेवर होतात, कधी कुठे खेड्यापाड्यात होतात. अशा वेळेस आजूबाजूला स्पेशलिस्ट डॉक्टर उपलब्ध नसतात. जर तुम्हाला स्पेशलिस्ट डॉक्टर जवळपास उपलब्ध नसले तर कोणते जे सामान्य जनरल प्रॅक्टिशनर आपण जे म्हणतो ते जर जवळपास असेल तर तुम्ही प्रायमरी त्यांच्याकडे कन्सल्ट करू शकता. त्यांना बेसिक नॉलेज असतंच प्रत्येक कन्सल्टंटला. म्हणजे एखाद्याला हाताचा फ्रॅक्चर झालाय तर त्या जनरल प्रॅक्टिशनर किंवा कोणतेही जवळपासचे डॉक्टर तुम्हाला त्याला एक स्प्लिंट म्हणतो आम्ही. स्प्लिंट म्हणजे एक हाताचा फ्रॅक्चर झालाय, सगळ्यात महत्वाचं काय असतं कोणत्याही फ्रॅक्चरमध्ये त्याची हालचाल बंद करणं. कारण की हालचाल झालं की पेशंटला पेन होतो आणि पेन झाला की तो सहन करणं शक्य नसतं, कारण की फ्रॅक्चर हा छोटा असो की मोठा असो, त्याचा पेन खूपच जास्त असतो. तर जवळपास कोणी डॉक्टर असेल किंवा हेल्थ सेंटर असेल तिथे तुम्ही प्रायमरी ट्रीटमेंट करू शकता. त्यानंतर एखाद्या पेशंटला अपघात झाला, कोणी जवळपास डॉक्टरने ब्लिडिंग, खूप रक्तस्राव होत आहे, जवळपास काही असेल, रुमाल असेल किंवा कॉटन बँडेज असेल, काही असेल, तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर प्रेशर देऊन ते अप्लाय करू शकता. म्हणजे प्रायमरी तुमचं जे ब्लड लॉस होईल आणि ब्लड लॉस झाल्यामुळे काय होतं, पेशंटचं बीपी ऑटोमॅटिकली कमी होत जातो आणि पेशंट शॉकमध्ये जातो.
कमी होऊन जातं.
तर या गोष्टी होणार नाहीत. तर टाईट कॉम्प्रेशन द्यायचं आणि पटकन पेशंट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट रेफर.
रेफर करायचं. तर सरांनी जे सांगितलेलं आहे, जर आपल्या समोर अपघात झाला किंवा आपल्या घरच्यांचा कोणाचा अपघात झाला तर या छोट्या छोट्या गोष्टी किंवा या गोष्टींची दक्षता घेणं खूप महत्वाचं असतं, जेणेकरून आपल्याला होणारे परिणाम, पुढे होणारे परिणाम आपल्याला लवकरच टाळता येतील. सर, बऱ्याचदा आता ज्या काही महिला आहेत, महिला वर्ग पण आपल्याला बघतोय, घरामध्ये एखाद्या वेळेस त्यांचा पाय घसरून जातो किंवा मग छोट्या छोट्या अशा घटना घडतात. आता वाहनांचे अपघात म्हटलं तर निश्चितच वाहनांचे अपघातच आपल्या डोळ्यांसमोर येतात, पण असेही काही अपघात असतात जे घरामध्ये पण होत असतात, काही महिलांच्या संबंधात पण होतात. तर हे जर ॲक्सिडेंट झाले किंवा घरामध्ये काही अपघात घडला किंवा पाय घसरला किंवा काहीतरी झालं, तर अशामध्ये ज्या महिला आहेत ते खूप दुर्लक्ष करत असतात आपल्या स्वतःकडे आणि तो जो आजार आहे तो आणखीन वाढत जातो. तर मग या महिलांना तुम्ही काय सांगाल किंवा काय सजेस्ट कराल किंवा कुठल्या गोष्टींची यांनी काळजी घ्यायला पाहिजे?
बेसिकली काय असतं आपल्या आपल्या सोसायटीमध्ये की महिला हे सगळं दुखणं अंगावर काढतात. काही असो की ते सगळं ते पूर्ण आपल्या घरासाठी सगळं वाहून देतात. मग त्यांना पाठदुखी असो, काही काही पण कोणते आजार असो की हे खूप जास्त होईपर्यंत ते सांगतच नाही किंवा डॉक्टरकडे पोहोचतच नाही. त्यामुळे काय होतं की ते दुखणं खूप जास्त प्रमाण वाढतात आणि त्यावेळेस ज्या गोष्टी आपण अर्ली स्टेजमध्ये करायला पाहिजे त्या खूप लेट होऊन जातात, लेट होऊन जातात बरेचसे. आणि लेडीजला काय होतं, डोमेस्टिक फॉल जे म्हणतो, म्हणजे घरी जे होणारं, घरी पडणं, पाय घसरून पडणं किंवा युजली हे म्हाताऱ्या लोकांमध्ये फार कॉमन असतं. म्हणजे 60 नंतर जी आजी झाली, पाय घसरता, हातापायामध्ये तेवढी ताकद नसते, सपोर्ट नसतो, त्याच्यामुळे पाय घसरून ते पडले की म्हणजे फ्रॅक्चर होणं फार कॉमन आहे. त्यामुळे या गोष्टी टाळणं फार आवश्यक आहे. एक 60 नंतर किंवा कोणतेही हे असलं की आपण स्वतःची काळजी घेणं. आता काळजी कोणत्या स्वरूपात घेईल? जर तुम्ही बॅलन्स करू शकत नसाल तर तुम्ही काठी वापरायला पाहिजे. काठी वापरायला पाहिजे, एखादा माणूस सोबत ठेवायला पाहिजे जेणेकरून तो आपली काळजी घेऊ शकेल. अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही काळजी घेऊ शकता.
तर वृद्ध ज्या महिला आहेत, ज्या घरामध्ये आपल्या असतील, तर त्यांची योग्य ती काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. पण जर ज्या काही वृद्ध महिला आहेत त्यांनी एक एक काठी आपण जर दिली तर त्यांचा आधार ती काठी सांभाळू शकेल, एक बॅलन्स त्यांना येऊन जाईल आणि पुढे होणारा धोका हा लवकरच टळेल. सर, आता इतरही ज्या काही गोष्टी आहेत, बैठकी जीवनशैली झालेली आहे, आपला स्क्रीन टाइम तेवढा वाढलेला आहे, जॉबवर ज्या काही महिला आहेत किंवा पुरुष आहेत त्यांनाही अनेक आजार जे ग्रासलेले आहेत, जसं मणक्यांचं दुखणं किंवा पाठींचं दुखणं, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला दुखणं जर अंगावर काढत बसू तर त्याचा निश्चितच धोका संभव आहे. पण काय काय गोष्टींची काळजी आपण आपल्या जीवनामध्ये घ्यायला पाहिजे किंवा मग शरीरामध्ये अशा कुठल्या गोष्टी आपण अवलंबल्या पाहिजे छोट्या छोट्या, ज्या आपल्या दिनचर्यामध्ये आपल्याला आवश्यक आहेत?
हो, आजकाल ना मोस्ट ऑफ the जे आजार असतात, ऍक्च्युली ते आजार नसतातच, हे आपल्या चुकीच्या चालीरीती, चालीरीती म्हटल्यापेक्षा चुकीच्या उठण्या बसण्याच्या पद्धतीमुळे हे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत, त्या तक्रारी निर्माण होत आहेत. आणि या तक्रारी कोणामध्ये जास्त कॉमन आहे? IT सेक्टर्समध्ये. IT job ज्यांचा आहे, त्यानंतर ऑफिस जॉब ज्यांचा आहे, म्हणजे टेबल वर्क ज्यांचा आहे, अशा लोकांमध्ये हे फार जास्त कॉमन झालेलं आहे ना. आणि त्याचं कॉमन होण्याचं कारण जे मेन आहे ते म्हणजे टेबल वर्क आणि टेबल वर्कमध्ये गॅजेट वर्क. गॅजेट म्हणजे लॅपटॉप वर्क, कॉम्प्युटर वर्क आणि मोबाईलचा अतिवापर.
आजकाल असं झालं की लहान मुलगा सुद्धा मोबाईलवर इतके जास्त गुंतलेले असतात, लहानापासून तर म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांचा मोबाईलचा वापर म्हणजे अतिरेक खूप जास्त झालेला आहे.
अगदी जे लहान मुलं आहेत त्यांची खूप लवकरच पाठ दुखायला पडते.
पाठ दुखायला सुरुवात झाली आहे. मोबाईल बघतात, कसे पण बघतात, उलटे सुलटे कसे, त्याच्यामुळे या गोष्टी जास्त बळकावलेल्या आहेत.
<laughs> बिलकुल सर, आता मी विचारेल की जर हे सगळे दुखणे आपल्याला येऊच नये किंवा मग आपल्याला कमी प्रमाणात जर वय झालंच तर निश्चितच दुखणं मागे लागतंच.
लागतं.
पण काय आपण आपल्या आहारामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश करून घ्यायला पाहिजे किंवा आपलं खानपान कसं असावं, एक डाएट आपलं कशा प्रकारे असायला पाहिजे?
आपलं डाएट ना हे थोडं हेल्दी असायला पाहिजे. आणि हेल्दी म्हटलं तर तेलकट, तुपकट या गोष्टी आपण अवॉइड करायला पाहिजे. साखरेचं प्रमाण हे आपल्या जेवणामध्ये अत्यंत कमी असायला पाहिजे. हा, साखरेचं प्रमाण. त्यानंतर फ्रुट्स तुम्ही खूप जास्त प्रमाणात खाऊ शकता. आणि हाडांच्या बाबतीत जर कन्सिडर केलं, हाडांसाठी काय म्हणतो ना आपण की कॅल्शियम कमी झालाय.
कॅल्शियम कमी झालं.
तर कॅल्शियम कमी जे झालेलं असतं एका वयानंतर, तर ते सगळ्यांमध्ये होतं. पण आजकाल असं झालं आहे की लाईफस्टाईलमुळे, जे आपण लाईफस्टाईल असते, तर कमी वयामध्ये सुद्धा लोकांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण फार कमी होतं. त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये ऑस्टिओपेनिया म्हणतो.
बिलकुल सर, आता अलीकडे आपण बघतो आहे की बऱ्याच घरामध्ये अजूनही इंडियन टॉयलेटचा यूज होतो.
हो हो
इंडियन टॉयलेट यूज करणं चांगलं की जे दुसरे टॉयलेट आहेत ते यूज करणं चांगलं?
चांगलं जर तुम्ही म्हणाल तर कमोड जे म्हणतो आपण, कमोड यूज करणं हे फार जास्त चांगलं. एका एज नंतर, एका वयानंतर कमोड टॉयलेट हे तुम्ही यूज करायलाच पाहिजे. तुम्ही जर आपलं भारतीय जे म्हणजे इंडियन टॉयलेट जे आपण म्हणतो ते जर यूज केलं, ते खाली, त्याच्यामध्ये आपल्या खालीच बसावं लागतं ना, तर खाली बसल्यामुळे तुमच्या गुडघ्यांवर खूप जास्त प्रमाणात लोड येतं आणि ते लोड आपल्या कमोड टॉयलेटपेक्षा 200 पट जास्त असतं. तर एखादा दगड आहे 10 किलो वजनाचा, तो तुमच्या अंगावर पडला आणि त्याच्यात 200 पट जास्त जर तुमच्या अंगावर पडला तर ते किती जास्त लोड होईल हे तुम्ही त्याच्यावरून अंदाज घेऊ शकता. म्हणून 40 नंतर, 50 नंतर तर लोकांनी कमोड टॉयलेट कंपल्सरीच यूज करायला पाहिजे. म्हणजे जे गुडघ्याचे होणाऱ्या ज्या आपण म्हणतो जे आर्थरायटिस जे असतो, आर्थरायटिस किंवा गुडघे ज्यांची झीज झाली असते, ती जास्त प्रमाणात वाढणार नाही आणि पेशंटला त्रास होणार नाही.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की 40 नंतर किंवा मग 60 नंतर आपण कमोडचाच यूज करायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्या शरीरासाठी योग्य राहील आणि आपले जे पाय आहेत त्याचं दुखणंही कमी होईल. सर, जे गुडघेदुखीबद्दल तुम्ही सांगितलेलं आहे, बरेचदा या गुडघ्यांचं सुद्धा रिप्लेसमेंट केलं जातं.
हो.
तर याची गरज कधी भासत असते आणि जर गुडघ्यांचं जे रिप्लेसमेंट आहे ते झालंच तर मग किती दिवसांमधनं हा पेशंट बरा होत असतो?
गुडघ्यांची रिप्लेसमेंटची गरज म्हणजे जेव्हा पेशंटची जी झीज असते गुडघ्यांची, ही खूप जास्त प्रमाणात जेव्हा झाली असेल. झीज म्हणजे काय असतं, जे आपलं गुडघ्यांचं जे आवरण असतं, ज्याला आमच्या आम्ही कार्टिलेज म्हणतो, ते कार्टिलेज पूर्ण निघून जातं. आणि जी मुवमेंटसाठी जे आवश्यक असतं ती मुवमेंटमध्ये आपला अडथळा येतो. म्हणजे मांडीचं हाड आणि तुमचं पायाचं हाड यांच्यामधला जो जॉईंट असतो, जी स्पेस असते, ती पूर्णपणे चालली जाते.
नाही
आणि त्याच्यामुळे काय होतं, मांडीचं हाड हे तुमच्या पायाच्या हाडाला घासतं आणि त्यांनी कटकट कटकट असा आवाज येतो आणि एकमेकाला ते हाड घासलं, त्यांच्या घर्षण झालं की पेशंटला पेन डेव्हलप होतो. तर अशा वेळेस पेशंटला दोन पावलं म्हणजे दोन पावलं सुद्धा पेशंट चालू नाही शकत.
चालू शकत नाही.
अशी जर वेळ आली तर तुम्ही कन्सिडर करा, म्हणजे तुम्ही समजून घ्या की आता आपल्याला सांधा प्रत्यारोपणाची गरज आलेली आहे बाबा.
बिलकुल बिलकुल सर, आता यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, अनेक महिला पुरुष हे सुद्धा बघत आहेत. अनेक असे लोक आहेत ज्यांना आणखीनही या दुखण्यांचा खूप त्रास होतोय, मणक्यांचं दुखणं किंवा मग संध्यांचं दुखणं, जे मणक्यांचं दुखणं असतं किंवा मणक्यांमध्ये गॅप आपण ज्याला म्हणतो, तर अनेकदा हे जे मणक्यामध्ये गॅप असणं, तर यासाठी काही गैरसमज देखील लोकांच्या मनामध्ये आहे, काही घरगुती उपाय देखील किंवा मग एखाद्या बाबाकडे जाऊन किंवा मग आणखी दुसरीकडे जाऊन एक आपण काहीतरी प्रयोग करून बघत असतो, तर ते कितपत योग्य आहे, ते आपण करावं का नाही करावं, त्याचं काय नुकसान होईल?
नाही, कोणताही आजार असो, कोणते हाडांचा असो किंवा हार्टचा असो, कोणताही असो, याचं एक शास्त्रीय निदान करणं हे फार जास्त आवश्यक असतं. आणि ते शास्त्रीय सुद्धा निदान तुम्ही फक्त डॉक्टरकडेच करू शकता, म्हणजे क्वालिफाईड जो माणूस असेल त्याच्याकडेच तुम्ही करू शकता.
ज्याची त्याच्यामधनं स्पेशालिटी
जसे त्याच्या स्पेशालिटी, म्हणजे मी आता समजा ऑर्थोपेडिक आहे, हाडांचं काय असेल तर ऑर्थोकडे, हार्टचं कधी असेल तर कार्डियाक लोक कार्डिओलॉजिस्टकडे, असं त्या माणसाच्या स्पेशालिटीकडे तुम्ही जर निदान केलं की त्याचे जे होणारे जे तुम्ही जर बाहेर जाऊन काही केलं, त्याचे जे होणारे जे दुष्परिणाम आहे ते तुम्हाला टाळता येईल. आजकाल फार कॉमन झालं आहे काही काही ठिकाणी जे अनक्वालिफाईड लोकांमध्ये गावाचे बाबा वगैरे जे असतात, लेप देणं. तर हे लेप देण्याचे जसे खूप जास्त वाढत आहेत, जसे त्याचे फायदे आहेत तसे त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेत.
मोठ्या प्रमाणात वाढत आहे
त्यामुळे या गोष्टी जनतेने अवॉइड करायला पाहिजे आणि प्रॉपर क्वालिफाईड माणसाकडूनच ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे, जर आपण आपल्या जर फ्रॅक्चर झालं असेल आणि आपण कुठेतरी जाऊन आपण लेप लावून घेत असू तर ते अत्यंत चुकीचं आहे. आपल्याला काही दुखणं येत असेल किंवा कुठलाही जर आजार झाला तर आपण त्याच आजाराविषयी आपण जर त्या स्पेशल डॉक्टर्सला भेटलो आणि त्याचं योग्य ते निदान करून घेतलेलं कधीही चांगलं. आजकाल वेगवेगळ्या गोष्टींचे, सगळ्याच गोष्टींचे, सगळ्याच आजारांचे स्पेशल डॉक्टर्स आपल्याला अवेलेबल आहेत, तर जेणेकरून जर आपल्याला फ्रॅक्चर्स किंवा आणखीन काही दुखापत आपल्या शरीरामध्ये होत असेल तर नक्कीच आपण ऑर्थोपेडिक डॉक्टरचा सल्ला घ्यायला पाहिजे. सर, खूप छान वाटलं तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. खूप छान माहिती सुद्धा तुम्ही आमच्या जीएम न्यूजच्या माध्यमातून दिलेली आहे. तरी अनेक दर्शकांना किंवा अमरावतीकरांना तुमचा यावेळेस काय संदेश असेल, काय मेसेज असेल जाता जाता?
ॲज अ ऑर्थोपेडिक सर्जन माझा असाच संदेश असेल की तुम्ही तुमची लाईफस्टाईल सुधारा, तुमच्या उठण्या बसण्याच्या पद्धती. लाईफस्टाईल म्हणजे काय की बेसिकली रोज आपण व्यायाम हा केलाच पाहिजे. रोज तुम्ही तुमच्या स्वतःसाठी एक 30 मिनिटाचा वेळ द्या.
हेवी एक्सरसाइज नको, नॉर्मल वॉकिंग जरी तुम्ही केलं ते सुद्धा इनफ आहे. तुमचं वजन कंट्रोलमध्ये आणा. हा, व्यायाम हा खूप चांगला एक एक प्रकारचं औषध आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बाकीचे औषध घ्यायची गरज नाही पडणार. हे फार महत्त्वाचं. सो प्रत्येक माणसाने आपल्या रोजच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये, दिनचर्येमध्ये व्यायामाचा अंतर्भाव केलाच पाहिजे. मग तो अर्धा तास असो, पाऊण तास असो, एक तास असो, काही पण करायलाच हवा. तर आणि लाईफस्टाईल, मोबाईलचा वापर फार कमी करायला पाहिजे. त्यानंतर खूप जास्त वेळ बसून गॅजेटवर नको करायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाएट. डाएट हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जर कॅल्शियम, जर तुम्हाला औषध घ्यायचं काम नसेल पडायला हवं, तुम्ही तुमच्या डाएटमध्ये रोज एक नाचणीची भाकरी खा. तुम्हाला कोणत्याच प्रकारच्या एक्स्ट्रा कॅल्शियमच्या मेडिसिन घ्यायची गरज नाही. एक भाकरी खाल्ली कॅल्शियमची, तुम्हाला काहीच करायची गरज नाही.
बिलकुल. सर, आणखीन एक प्रश्न, कॅल्शियम बद्दल तुम्ही बोललेला आहात, तर बरेचदा जे काही लहान मुलं आहेत आपल्या घरामध्ये, त्यांच्याही पायांमध्ये अगदी जास्त दुखायला लागतं, तर आपण बरेच डॉक्टर सुद्धा म्हणतात की यांच्या कॅल्शियमची कमी आहे.
कमी असते.
तर मग खरंच त्यांच्यामध्ये कॅल्शियमची कमी असते का?
ॲक्च्युली काही काही आजार जे असतात ते जे आम्ही आमच्या भाषेत रिकेट्स वगैरे जे म्हणतो, ते लहान मुलांमध्ये होणारे आजार असतात. जसं मोठ्यांमध्ये, माणसांमध्ये एका वयानंतर कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं, तसंच काही मेटॅबॉलिझमच्या डिस्टर्बन्समुळे लहान मुलांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे आजार असतात, ते आमच्या रिकेट्स वगैरे आम्ही म्हणतो.
कमी होऊन जातं.
तर असं जर ज्यांच्या कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी कमी असेल, अशांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. अशा मुलांमध्ये काय असतं, बऱ्याचदा पायांचा आकार थोडासा वेडावाकडा असतो. तर अशा वेळेस काही असेल तर तुम्ही पटकन ऑर्थोपेडिक सर्जनला कन्सल्ट करायला पाहिजे. आणि ते चांगले होणारे आजार असतात, काहीच गैरसमज करून घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही जर प्रॉपर योग्य वेळेवर तुम्ही तुमच्या ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवलं तर ते आजार अतिशय कमी कालावधीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीट होतील.
बिलकुल. सर, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी बद्दल तुम्ही आम्हाला आता सांगितलेलं आहे, पण त्याबद्दल मला आणखीन एक प्रश्न विचारायचा, तो म्हणजे भरपूर लोकांच्या मनामध्ये असे काही गैरसमज आहेत की जर आपली जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी झालीच, हे ऑपरेशन झालंच, तर त्यानंतर आपण चालूच शकणार नाही, आपल्याला एका जागेलाच बसावं लागेल. तर हे गैरसमज कितपत चुकीचं आहे? हे खरंच पूर्णपणे बरं होतं का? आपण पुन्हा चालू शकतो का?
जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी याबद्दल काही लोकांच्या मनात फार जास्त गैरसमज आहेत. बरेचसे पेशंट आम्हाला विचारतात की सर, ते जॉईंट रिप्लेसमेंट तुम्ही सांगितलं, पण आम्ही असं ऐकलं की ते फेल होऊन जातं, त्यानंतर आपण पूर्ण हँडिकॅप होऊन जातो, आम्ही काहीच नाही करू शकणार. तर याबद्दल सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज जो आहे, तुम्ही आपण काहीच नाही करू शकणार, हा गैरसमज तुम्ही एकदम सोडून द्या. सकाळी ऑपरेशन झालेले रुग्ण संध्याकाळी स्वतःच्या पायावर वॉकरने चालायला लागतात. आणि ही जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी सध्या इतक्या प्रगत झालेली आहे की काही काही रुग्ण माझे असे आहे की जे अमरावतीवरून पंढरपूरपर्यंत वारी करत गेलेले.
अरे बापरे.
After surgery.
Replacement झाल्यानंतर.
रिप्लेसमेंट झाल्यानंतर. हा. आणि 17 वर्षाच्या मुलीपासून तर 94 वर्षाच्या म्हातारीपर्यंत हे ऑपरेशन झालेले आहेत, म्हणजे होतात. 84 वर्षाच्या आजीचं आम्ही एक ऑपरेशन केलं होतं पुण्याला.
जे 84 इयर्सच्या.
94 इयर्स, 94 वर्षाची.
94.
ती एकटी स्वतःची कामं करायची, तिचे मुलं वगैरे सगळे फॉरेनला राहायचे. तिचा मेन कन्सर्न असा होता की मी माझी स्वतःची कामं स्वतः करू शकले तिचं 94 वर्ष ऑपरेशन झालं, आता ती 100 तिने पूर्ण केली आणि ती स्वतःची कामं स्वतः करते.
करायला पाहिजे. ओ वाव, म्हणजे 100 गाठल्यानंतर सुद्धा ती व्यक्ती स्वतःचे काम
कामं स्वतः करते. जो हा गैरसमज जो आहे की आपण काही नाही करू शकणार, हा एकदम सोडून द्यायला पाहिजे. तुम्ही त्याच दिवशी किंवा नेक्स्ट डे ऑपरेशनच्या तुम्ही चालायला, स्वतःच्या पायावर चालू शकतात आणि 15 दिवसामध्ये तुम्ही कम्प्लिटली रिकवर होतात. त्याच्यामुळे हे सगळे गैरसमज सोडून द्यायला हवे आणि नवीन अत्याधुनिक पद्धतीचा वापर करायला हवा.
बिलकुल. तर ऍडव्हान्स झालेला आहे सर्व काही. जर आपल्याला जॉईंट रिप्लेसमेंट करण्याचा सल्ला जर डॉक्टर्स देत असतील तर आपण नक्कीच ते करून घ्यायला पाहिजे. आणि हे जे गैरसमज आपल्या मनामध्ये जे आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत असं सरांनी आता सांगितलेलं आहे. जॉईंट रिप्लेसमेंट झाल्यानंतर त्याच दिवशी तो रुग्ण चालायला लागतो आणि तो पूर्णपणे बरा होतो आणि अगदी पंढरपूरची वारी सुद्धा गाठू शकतो असं सरांनी आता सांगितलंय. पेशंटची आई आहे का?
हा.
कसं काय झालं होतं मुलाचा ऍक्सिडेंट?
तो बाहेरगावी चालला होता, माझ्या बहिणीच्या घरी, त्याच्या मोठ्या घरी चालला होता तो. तिकडे जाता जाता झाला त्याचा ऍक्सिडेंट.
काय झालं होतं फ्रॅक्चर?
पाय.
पाय आणि हात पण फ्रॅक्चर.
हात. हा.
आता ऑपरेशन किती दिवस झाले म्हणून?
रात्रीच झालं.
काल रात्री?
हा.
बरं. त्याला बरं वाटतंय?
आता एकदम बरं वाटून राहिलं.
अच्छा. हात वगैरे हलवतोय?
हा, पाय हलवतो.
जेवण वगैरे करतोय?
हा, जेवणही करतो.
सरांनी काय सांगितलं? काय काळजी घ्यायला सांगितलं सरांनी?
हो, सरांनी काळजी घ्यायला सांगितली, व्यायाम करायचा सांगितलं, जेवण पोटभर करायला सांगितलं व्यवस्थित.
ऍक्सिडेंट झाल्यानंतर काय त्रास होत होता?
हे हा जो पाय आहे ना, ही मांडीची हड्डी अशी वरत आली होती, तशी हालत होती अपने आप.
बरं, आणि आता बरं वाटतंय?
आता बरं वाटते.
ऑपरेशन झाल्यानंतर काय फरक आहे?
हो. फरक म्हणजे तकलीफ कमी झाली एकदम.
तर आपली जे दिनचर्या आहे, आपलं जे लाईफस्टाईल आहे, त्या लाईफस्टाईलमध्ये आपण थोडेफार चेंजेस केले किंवा व्यायामाचा जर आपण त्यामध्ये आणखीन अभाव केला, 10 ते 15 मिनिटं किंवा मग अर्धा तास आपल्याकडनं जेवढं होईल तेवढा वेळाचा आपण व्यायाम करायला पाहिजे. आणि घरामध्ये काही लहान मंडळी असतील, तुमच्या घरामध्ये जर काही लहान बाळ असतील, त्यांचे जर पाय भरपूर प्रमाणात दुखत असतील तर तुम्ही नक्कीच त्यांच्या ऑर्थोपेडिकचा सल्ला घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती ट्रीटमेंट करायला पाहिजे. ट्रीटमेंट ही छोटीशीच असते पण ती खूप महत्त्वाची असते, जेणेकरून त्याचं फ्युचर हे चांगलं होईल. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉ. सुयश गावंडे सर. आपण बघितलेलं आहे की जर अपघात झाला तर त्याच्यानंतर काय योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे किंवा इतर जे काही आपल्या जीवनामध्ये आपण कुठल्या गोष्टींचे चेंजेस करायला पाहिजे, इथपासनं की आपली उठणे बसण्याची शैली कशी असायला पाहिजे, आपली पद्धत कशी असायला पाहिजे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आज आपण मार्गदर्शन घेतलेलं आहे. तरी काही प्रश्न असतील तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. आणि हो, जर गावंडे सरांच्या या गावंडे ऑर्थोपेडिक आणि ॲक्सिडेंट सेंटरला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आणि ॲड्रेसवरती तुम्ही संपर्क साधू शकता. जर तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं असेल तर नक्कीच जरूर आणि जरूर तुम्ही इथे या आणि आपली ट्रीटमेंट करून घ्या. मी इथेच थांबते आहे. बघत रहा Gajar Maharashtracha.